हाय, नमस्कार माय युट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत ना? आज मी तुम्हाला कांद्याची पात याची recipe करून दाखवणार आहे. बघा मी काय काय घेतले साहित्य दाखवते तुम्हाला. कांद्याची पात बनवण्यासाठी मी घेतलेलं साहित्य, इथे कांदा पात स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. इथे मुगाची डाळ घेतली भिजवलेली. हा पातीचाच कांदा आहे, तो मी उभा चिरून घेतले. टॅमॅटो घेतलेला आहे, फोडणीसाठी जिरे घेतले आणि मसाले हे आहे हळद, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, गरम मसाला आणि गोडा मसाला. आता मी तुम्हाला कृती करून दाखवते. आधी गॅस लावून घेते आणि कढई गरम करून घेते. हा शेंगदाण्याचा कूट पण घेतलाय मी, आधी दाखवला नव्हता. हे बघा, हे बघा मी दाखवायचं राहून गेले. हा शेंगदाण्याचा कूट पण घेतलेला आहे मी, एवढा घेतलेला आहे कूट बघा. आणि आता मी तुम्हाला कृती दाखवते. कढई गरम झालेली आहे, त्याच्यात तेल घालून घेते.
अरे गप की.
हे बघा मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडं गरम होऊ देते. बंद आहे ना? तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात मी ही जिरे टाकून घेते. तेल गरम झाले, मी आता ही जिरे टाकून घेते तेलात. आणि हा उभा चिरलेला कांदा, कांदा चांगला परतवून घ्यायचे तेलात. कांदा छानपैकी परतत आलेला आहे थोडासा. आता हा मी टोमॅटो घेतलेला एक, तो पण टाकून घेते याच्यात. कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो छान परतून झालेले आहे. आता हे सुके मसाले घेतलेले सर्व मी टाकून घेते. हे घेतलेले लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, हळद, गोडा मसाला आणि गरम मसाला, हे सर्व मी मसाले टाकून घेते. मसाले मी टाकून घेतलेत, छान तेलात असे परतवून घेणार आहे.
आता ह्यातच मी ही भिजवलेली मुगाची डाळ टाकून घेणार आहे. तर ह्यात थोडं पाणी घालून घेणार आहे मी डाळ शिजण्यासाठी. पाच मिनिटं डाळ शिजू देणार आहे. तेव्हा छानपैकी डाळ शिजलेले, असं तेल पण सुटले डाळ शिजल्यामुळं. आता ह्यात मी ही कांदा पात टाकून घेते आणि ह्यात आता मी चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ घातले मी. तर छानपैकी कांदा पात मिक्स करून घेणार आहे. तेव्हा मी अशी कांदा पात मिक्स करून घेते ह्याच्यात डाळीमध्ये छानपैकी. तेव्हा अशी छानपैकी मी कांदा मिक्स करून घेतले, पात घेतले मिक्स करून कांदा पात. तर ह्यात पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण आपण डाळ पाण्यात थोडं पाणी टाकून शिजवून घेतलेले आणि कांदा पात अशीच आपण ह्यात मोकळी टाकलेली आहे. कांद्याच्या पातीला पाणी सुटतं मनाने आणि कांदा पात त्याच त्याच्याच पाण्यामध्ये शिजून निघते. ही बघा अशी छानपैकी. आता एक पाच ते दहा मिनिटं अजूनही आपल्याला शिजू द्यायचे कांदा पात. तेव्हा पातीच्या कांद्याला कसं पाणी सुटलेलं आहे बघा. तेव्हा अशी छानपैकी शिजलेली आहे आता पात, तुम्ही पाहू शकता. तर ह्याच्यामध्ये मी हा शेंगदाण्याचा कूट घेतला होता ते टाकून घेते आणि परत एकदा सर्व मिक्स करून घेते.
पाच मिनिटं आणखी कांदापात चांगली तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घ्यायचे आहे. बघा इथं आपली कांदापात शिजून तयार झालेली आहे छानपैकी आणि असे छानपैकी मोकळे मोकळे असे झालेले, तेल पण सुटायला चालू झालेलं आहे. असे छान मस्त परतवून झालेले बघा. तर मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते कशी झाली ती. आता मी गॅस बंद करून घेते. कांदापात काढून दाखवते तुम्हाला डिशमध्ये.
हो.
अगे धमे, ही बघा कांदापात मी काढून दाखवले तुम्हाला प्लेटमध्ये कशी झाले पहा. माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशी कांद्याची पात माझ्यासारखी बनवून बघा कशी झाली ती नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय, धन्यवाद.